वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा. सर्वप्रथम शिवरायांच्या पावन स्मृतीला विनम्र अभिवादन करते. आज एकोणवीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. याच अनुषंगाने मी राजेश्वरी पांडुरंग भेदुरकर व्यासपीठावर विषय मांडते, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. अखंड महाराष्ट्राला प्राणापेक्षाही प्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज आज जगाच्या इतिहासात दिमाखाने शोभून दिसतात. The management गुरु म्हणून त्यांचा अभ्यास होतो. उन्यापूर्ण्या आपल्या पस्तीस वर्षाच्या आयुष्यात राजकीय कारकिर्दीमध्ये ज्यांनी साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटवलं, जगाच्या इतिहासात इतक्या अल्पकाळातील दुसरी क्रांती नाही. हे फक्त महाराष्ट्रात घडलं, हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं. साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य आपल्या पस्तीस वर्षाच्या आयुष्याचं. स्वराज्य हाच ध्यास आणि स्वराज्य हा श्वास झाला होता महाराजांचा. एखाद्या ध्येयाच्या दिशेनं समर्पित भावनेनं कसं कार्य करावं हे आम्हाला शिवचरित्र सांगतं. झंझविला भगव्याचे सन्मान तुम्ही, जागविली मरगळलेली मर्द मावळे तुम्ही, घडविले स्त्रींचे स्वराज्य तुम्ही, ऐसे श्रीमंत योगी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री राजा छत्रपती तुम्ही. जय भवानी, जय शिवाजी. स्वतःवर प्रचंड विश्वास, लात मारी तिथं पाणी काढीन हा भाव घेऊन जगणारे राजे महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले, हे आपले भाग्य. महाराज महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकली. महाराजांचं चरित्र सांगायचं झालं तर महाराजांनी अनेक गडकिल्ले जिंकली, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्यात, पण कधीही पंचांग पाहिलं नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण ती कधी खचून गेले नाही, व्यसनाच्या आहारी गेलेले नाही. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी वाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी वाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा. आमच्या राजकारणी नेत्यांना महाराजांकडून त्यागाची प्रेरणा घ्यायला हवी. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. महाराजांचं चरित्र म्हणजे हे एकाच वाक्यात, मरण आले तरी चालेल पण शरण जाणार नाही. एका ठिकाणी महाराज सांगतात, even if these were sword in the hand of Everyone, it is willpower that establish a government. Never bend your head, always hold it high. शिवकाळ शिवकाळ ही जगण्याची स्पर्धा नाही, ही मरण्याची स्पर्धा होती. महाराज एखादी मोहीम आखायचे, तसंच येसाजी म्हणायचे, राजा यो डाव आपला, आपण जाणार राज, आपण लढणार. तसंच बाजी म्हणायचा, आ येसाजी आम्ही हाय ना व, ह्यो डाव आपला, आपण जाणार राज, आपण लढणार. तसेच तानाजी म्हणायचे, अरे बाजी कवापासून नंबर लावून बसलेले का, सर मांग, ह्यो डाव आपला आहे, आपण जाणार राज, आपण मरणार, आपण लढणार. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ माणसं जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा होती. अनेक राजांनी दुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, पण माझ्या राजांनी चारित्र्य घडवलं, नॅशनल कॅरेक्टर, राष्ट्रीय चारित्र्य घडवलं. कुणी घ्या, येसाजी, बाजी, कोंडाजी, फडतूजी, यातील प्रत्येकाचं आयुष्य सांगेल कसं जगावं आणि कसं मरावं. मराठी सैनिक बाजीप्रभू देशपांडे म्हणतात, संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं, अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. ज्या सैनिकाचे असे विचार, त्या राज्यातला राजा कसा असेल विचार करा. काय दिलं हो महाराजांनी महाराजांनी यांना? काही नाही. महाराजांनी स्पष्ट सांगून टाकलं, मी म्हणतोय म्हणून नको येऊस, मी म्हणतोय म्हणून नको लढूस. तुला जर वाटत असेल तुझ्या उद्याच्या पिढ्या सुखात नांदाव्यात तर ये. तुला जर वाटत असेल तुझ्या आयाबाया पोरींची अब्रू सुरक्षित राहावी तर ये. तुला जर वाटत असेल हे तुझं राज्य तुझंच राहावं तर ये. मी म्हणतोय म्हणून नकोस, हे तुझं आहे आणि तुलाच उभं करावं लागेल. हा सगळ्यात मोठा महामंत्र महाराजांनी तिथल्या प्रत्येक मावळ्याच्या उरात पेरला. तेव्हा कुठं यसाजी, बाजी, कोंडाजी, फडतूजी अशी निष्ठावंतांची फौज निर्माण झाली, ज्यांनी इतिहास घडवला. असे होते माझे राजे. स्त्री सक्षमीकरणाचे ढोल आज आपण वाजून राहिलो. आजही स्त्री स्वतःला सुरक्षित समजत नाही. अनेक ठिकाणी महिलांवर होणारे अत्याचार काय दर्शवतात, पण माझ्या राजाच्या काळात स्त्रीला सुरक्षित वाटायचे, कारण स्त्रियांवर उठलेल्या हातांना कापून काढण्याची शिक्षा होती. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. मराठे झाले यौवन भक्त, मराठे झाले यौवन भक्त, मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचेच रक्त. पुन्हा एकदा रायगडावर मराठ्यांचा दावा पाहिजे, पुन्हा एकदा रायगडावर मराठ्यांचा दावा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.